नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मंगळवार होता आणि फायनली आज मार्केटनं सर्वांचं मंगल केलंय असं आपण म्हणू शकतो, कारण आज स्क्रीनवर जे जबरदस्त तेजी दिसते, निफ्टी इंडेक्स असेल, बँक निफ्टी इंडेक्स असेल, nifty 500 इंडेक्स असेल, इव्हन स्मॉल कॅप इंडेक्स असेल, मिड कॅप इंडेक्स, तुम्ही इव्हन नॅशनल स्टॉक एक्सचेंजच्या वेबसाईटला जाऊन NSE broader market इंडायसेसचा डेटा बघितला तर त्या पण इंडेक्समध्ये जबरदस्त तेजी आहे. सेक्टरल इंडायसेसमध्ये देखील जबरदस्त तेजी आहे. NSE सर्वच्या सर्व इंडेक्स आजच्या ट्रेडिंग सेशनला जवळपास 2% पॉझिटिव्ह क्लोज होताना दिसून आले. सेक्टरल इंडायसेसमध्ये देखील जबरदस्त रॅली आहे. मित्रांनो, प्रश्न आहे की मार्केटनं खरंच बॉटम आउट केला आहे का, का मार्केट या ठिकाणी जबरदस्त एक बुल ट्रॅपचं फॉर्मेशन करायला लागलंय आणि मार्केट परत एकदा नवीन बॉटम तयार करणार आहे? हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा असणार आहे. खरंच मार्केटमध्ये बुल ट्रॅपचं फॉर्मेशन झालं आहे का, बुल ट्रॅपमध्ये मार्केटमध्ये काय होतं, या सर्व गोष्टी मित्रांनो मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर निफ्टी इंडेक्सचा चार्ट काळजीपूर्वक बघितला तर निफ्टी इंडेक्समध्ये आज हायर साईडला सेलिंग आहे, लोअर साईडला बाईंग आहे. मार्केट सर्व मुव्हिंग ॲव्हरेजेस पासून बघितलं तर ते खूप लांब असल्याला दिसून येतं. इव्हन 20 डेमा आणि 20 डेमा 10 डेमा जो आहे निफ्टी इंडेक्सचा, यामधलं अंतर आणि आज निफ्टी इंडेक्सनं जे क्लोजिंग दिलंय यातलं जर अंतर बघितलं तर ते जवळपास 400 पॉईंटचं असल्याला दिसून येतंय. बाजूला बँक निफ्टी इंडेक्स जर बघायचं झालं तर हा इंडेक्स मात्र मित्रांनो 20 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती क्लोज झालाय. फक्त हायर साईडला 10 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज एकच रेजिस्टन्स आहे. मग प्रश्न असा आहे की मार्केटमध्ये आता हायर साईडला पण गॅप आहे, लोअर साईडला पण गॅप आहे. मग मार्केट पहिल्यांदा हायर साईडचा गॅप भरणार का पहिल्यांदा मार्केट लोअर साईडचा गॅप भरणार, हे पण आपल्याला बघावं लागेल. त्याचबरोबर बाकीच्या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आज आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायच्या आहेत. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर प्लीज पहिल्यांदा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या ज्या न्यूज आहेत ना ह्या काळजीपूर्वक समजून घेणं खूप गरजेचं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवरती एक खूप मोठा आरोप लावलाय. त्यांनी सांगितलं की चीन अमेरिकेची आर्थिक पिळवणूक करतोय. अरे भावा ट्रम्प तात्या, तुम्ही स्वतः जगावरती शेकडो वर्ष जगाची आर्थिक पिळवणूक केली, जगाची आर्थिक लूट केली, त्यावेळेला तुमच्यावर हे आरोप कुणी लावलेत का? कुणी लावलेले नाही, ते पहिल्यांदा लक्षात घ्या. पण आज ट्रम्प तात्या काय म्हणतोय, चीन जगाची आणि अमेरिकेची आर्थिक पिळवणूक करतोय. कशी आर्थिक पिळवणूक करतोय मित्रांनो? चीनला आर्थिक पिळवणूक सध्याला, अमेरिकेला सध्याला जगाची आर्थिक पिळवणूक करता येत नाही, यासाठी हा सगळा कांड सुरू आहे. यासाठी हे सगळे टॅक्स जे आहेत ते अमेरिका लावत असलेलं तुम्हाला दिसून येतंय. चीननं देखील मित्रांनो अमेरिकेवरती याच पद्धतीच्या छळाचे आरोप या ठिकाणी केलेले दिसून येतोय. पण सर्वात महत्वाचं मित्रांनो, आज मार्केटमध्ये जो मूड आणि माहोल तुम्हाला बदललेला दिसतोय यामध्ये एलन मस्कचा देखील खूप मोठा रोल आहे. मित्रांनो, ट्रम्प यांना राष्ट्राध्यक्ष करण्यामध्ये सर्वात मोठा बिग प्लेअर जर कोण असेल तर एलन मस्क आहे आणि त्यांची एक्स कंपनी आहे. आणि आता सर्वात जास्त जर नुकसान यामध्ये कोणाचं झालं असेल तर ते एलन मस्क यांचं झालं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं आज ह्या पट्ट्यानं ट्रम्प तात्यांना एक इशारा दिलाय. काय दिलाय की बाबा तुम्ही ट्रम्प तात्या जे टॅरिफ्स आहेत हे काय करा, कमी करा. आता बघू मित्रांनो, ट्रम्प तात्या कोणाचा ऐकतोय, काय ऐकतोय, काय होतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ट्रम्प तात्या हे जे टॅरिफ्स लावलेत हे पाठीमागं घेतील का? आणि घेतलं तर याचा सर्वात मोठा बेनिफिट कुठल्या सेक्टरला होईल, कुठल्या स्टॉक रॉकेट बनेल, कमेंट्स करून सांगायला विसरू नका. मित्रांनो, आज जे जगभरातील शेअर बाजाराची स्थिती तुम्हाला सुधारलेली दिसते, याला सुधारणा म्हणू शकत नाही, कारण काल ज्या पद्धतीचं मार्केटमध्ये भयानक सेलिंग होतं त्यानंतर आज थोडीफार मार्केटमध्ये रिकव्हरी पूर्ण जगामध्ये दिसून आले. मग जपानच्या मार्केटमध्ये तर ऑलमोस्ट 5%ची रॅली आहे, पण बाकीच्या काही मार्केटमध्ये म्हणावी इतकी रॅली नाही, 1-1.5%, 0.5%च ती मार्केट जे आहे ते पॉझिटिव्ह असलेले तुम्हाला या ठिकाणी दिसून येतील. आता मित्रांनो, सर्वात महत्वाचं काय, युरोप आणि चीनच्या दरम्यान सध्या शांततामय वाटाघाटीची त्यांनी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर तैवाननं देखील वाटाघाटीची शिफारस केली, आम्ही वाटाघाटी करण्यासाठी तयार आहे असं सांगितलंय. त्याचबरोबर इंडोनेशिया सारख्या देशांनी देखील अमेरिकेमधून काही वस्तू आणि सेवांची आयात वाढवायची घोषणा केलेली आहे. मित्रांनो, आता सर्वात महत्वाचं जो आहे अमेरिकेला चॅलेंज देणारा एक देश आहे तो म्हणजे चीन. जर ट्रम्प यांनी चीनवरती जर 50% अतिरिक्त टॅरिफ्स लावले तर असं म्हटलं जातंय याचा इम्पॅक्ट चीनच्या टॅरिफ्समध्ये 100% वाढ होईल. त्यामुळं युएस आणि चायनामधलं टॅरिफ्स वॉर जे आहे, हे जे टेन्शन आहे ते काय होऊ शकतं, अधिक एक्सटेंड होऊ शकतं. आणि चीन देखील काय करेल, अमेरिकेला परत एकदा प्रतिउत्तर देण्याचा प्रयत्न करेल. जर चीननं जर प्रतिउत्तर दिलं तर याचा इम्पॅक्ट मात्र काय होईल या ठिकाणी कम्पॅरेटिव्हली जास्त असेल, हे पहिल्यांदा लक्षात. आता जगातले वेगवेगळे देश ऍक्टिव्ह व्हायला लागले, ते अमेरिकेला ज्या वस्तू निर्यात करत आहेत त्यांनी डायरेक्ट निर्यातच काय केलं या ठिकाणी थांबवलेलं आहे पहिल्यांदा लक्षात. आणि ह्याचा इम्पॅक्ट डायरेक्ट अमेरिकेमध्ये असणाऱ्या सर्वसामान्य लोकांवरती होणार आहे. आणि पाठीमागच्या 24 तासामध्ये अमेरिकेतील जर मीडिया तुम्ही बघितला असेल तर प्रचंड मोठ्या प्रमाणात अमेरिकन सरकारच्या विरोधात त्या ठिकाणी निदर्शनं सुरू आहेत, आंदोलनं सुरू आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. याचा अर्थ अमेरिकन सरकारची ज्या पॉलिसीज आहेत त्या डेफिनेटली अमेरिकेतील नागरिक या ठिकाणी ऍक्सेप्ट करत नसलेले तुम्हाला दिसून येतील. मित्रांनो, आज जर बघायचं असेल तर एशियन बाजारामध्ये सुधारणा आहे. जपानचा निकई जवळपास 5.5% पॉझिटिव्ह गेला आहे. अमेरिका आणि जपान या दोन देशांदरम्यान कर सवलतीच्या संदर्भात या ठिकाणी चर्चेला सुरुवात देखील झाली. याच जपानमधला उत्साह जो आहे गुंतवणूकदारांमधला वाढला आणि जपानचं मार्केट जे आहे ते या ठिकाणी पॉझिटिव्ह गेलेलं दिसून येते. आता भारताच्या मार्केटचा जर विचार केला तर सर्वात महत्वाचं मित्रांनो, उद्या 9 एप्रिल आहे. आपल्या देशाच्या रिझर्व्ह बँकेची FY26 ची पहिली मॉनिटरी पॉलिसी उद्याच्या ट्रेडिंग सेशनला असणार आहे. यामुळं उद्याचं ट्रेडिंग सेशन परत एकदा जबरदस्त ओलाटाईल होणार आहे. May be reserve bank 25 point बेसिसनं rate cut करेल अशी अपेक्षा आहे. मला वाटतं की हे रेट कट यापेक्षाही पण जास्त येऊ शकतात, हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. त्याचबरोबर आज मार्केटमध्ये जे बाईंग आलं ना, हे येण्यापाठीमागे एक महत्वाचं कारण आहे, ते म्हणजे बाय ऑन डीप. कारण का मार्केटमध्ये ऑलरेडी मोठ्या प्रमाणात घसरण झाले. निफ्टी इंडेक्स जवळपास 15-16% डाऊन आहे. मिड कॅप स्मॉल कॅप इंडेक्सचा जर विचार केला तर हे पण इंडेक्स जवळपास 19-22% डाऊन आहेत.
आणि या ठिकाणी गुंतवणूकदार जे आहेत ते डेफिनेटली काय करायला लागलेत, अपॉर्च्युनिटी आयडेंटिफाय करायला लागलेत. म्युच्युअल फंड असतील, ETF असतील, काही ब्ल्यू चिप स्टॉकच्या माध्यमातून या ठिकाणी गुंतवणूकदारांची खरेदी आहे. याचमुळे मार्केटमध्ये आज आपल्याला तेजी दिसून आले. आपल्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं क्रूड ऑइल खूप महत्वाचा मित्रांनो, आणि क्रूड ऑइल जवळपास $65च्या खाली ट्रेड करतोय. WTI देखील जवळपास $61च्या खाली ट्रेड करतोय. हे आपल्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने पॉझिटिव्ह. इव्हन अमेरिकेतील बॉन्ड यील्डमध्ये देखील घसरण झाले, डॉलर देखील वीक होताना दिसून आलाय आणि ह्या सर्वांचा इम्पॅक्ट जो आहे तो FIच्या इन्फ्लोवर मे बी पॉसिबल होण्याची शक्यता नाकारत येत नाही. आज FIचा डेटा कशा पद्धतीने येतोय, DIचा डेटा कशा पद्धतीने येतोय, हे पण आपल्याला बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मी जे सुरुवातीला तुम्हाला म्हटलं की बाबा हा बुल ट्रॅप आहे का, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण का या ठिकाणी मला वाटतं की 90% गुंतवणूकदार जे आहेत ते मार्केटमध्ये फसण्याची खूप मोठी रिस्क आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. का रिस्क आहे ते पण सांगतो, कारण सध्या जर तुम्ही मीडियाला फॉलो करत असाल, न्यूज बघत असाल तर खूप मोठमोठ्या निगेटिव्ह न्यूज येत आहेत आणि ह्या मोठ्या निगेटिव्ह न्यूज बघून जर तुम्ही घाबरला आणि तुम्ही जर तुमचे होल्डिंग एकदा सेल आउट केले ह्या व्हॅल्युएशनला, तर मित्रांनो हे व्हॅल्युएशन तुम्हाला कमीत कमी पुढलं 7 ते 8 वर्ष मिळणार नाही, पहिल्यांदा लक्षात. त्यामुळं हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, खूप इम्पॉर्टंट इन्साइट मी तुम्हाला पुढे जाईल तसं देणार आहे. मित्रांनो, अजून एक न्यूज आहे, विशेषतः स्टॉक स्पेसिफिक 2 ते 3 न्यूज आहेत. एक न्यूज आहे गोल्डमन सॅक्सची. गोल्डमन सॅकनं ऍक्सिस बँकेला खरेदी करण्याचं रेटिंग दिलंय, जवळपास 1288 रुपयांचं टार्गेट प्राइस दिलंय. मित्रांनो, ह्या बँकेला हे एक पॉझिटिव्ह न्यूज आहे. त्याचबरोबर सुवेन फार्मावर देखील याच ब्रोकरेज हाऊसनं खरेदीचं रेटिंग दिले. या स्टॉकला देखील जवळपास 1350चं टार्गेट दिलेलं तुम्हाला दिसून येतंय. सर्वात महत्वाचं मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्राच्या ठेवींमध्ये FY25च्या क्वार्टर 4 मध्ये 13% वाढ होऊन जवळपास 3.1 लाख कोटीवर पोहोचले आहेत. कर्जामध्ये देखील जवळपास 17% वाढ जी आहे ती नोंदवण्यात आली. एका दृष्टीनं बँक ऑफ महाराष्ट्रासाठी एक खूप पॉझिटिव्ह न्यूज आहे. दुसऱ्या बाजूला टायटन कंपनीच्या महसुलामध्ये देखील Q4 मध्ये जवळपास 25% वाढ झाली. यामध्ये दागिने असतील, घड्याळाचा जो सेगमेंट आहे यामध्ये जवळपास 25 ते 22% वाढ जी आहे ती नोंदवण्यात आली आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. एका दृष्टीने टायटन कंपनीसाठी देखील हे एक पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट आहे असं आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर BEL नावाचा एक स्टॉक आहे. या स्टॉकला भारतीय हवाई दलाकडून तब्बल 2210 कोटी रुपयाची संरक्षण ऑर्डर जी आहे ते या ठिकाणी मिळाले. यामध्ये हेलिकॉप्टर्स तयार करणं असेल, संरक्षण प्रणाली तयार करणं असेल, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्यामध्ये इन्क्लूड असलेल्या दिसून येतोय. आता सर्वात महत्वाचा मुद्दा काय की बाबा खरंच मार्केटमध्ये या ठिकाणी आज जो मार्केटमध्ये जबरदस्त रॅली येताना दिसून आली आहे, जवळपास सेन्सेक्स जर बघायचं तर 1000 पॉईंट पॉझिटिव्ह आहे. बँक निफ्टी इंडेक्समध्ये देखील जवळपास 650 अंकांची जबरदस्त तेजी आहे. निफ्टीमध्ये देखील ऑलमोस्ट 375 अंकांची तेजी आहे. मग खरंच हा बुल ट्रॅप आहे का? बुल ट्रॅप मार्केट नेमकं कशा प्रकारचं असतं हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो बघा, थोड्या काळासाठी ज्यावेळेला झपाट्यानं स्टॉकच्या किमती वाढतात त्यावेळेला डेफिनेटली मित्रांनो ही तेजी कितपत टिकेल या संदर्भात संशय घेतला होतो. आज जी मार्केटमध्ये जबरदस्त तेजी आली किंवा आज मार्केट जोरदार गॅप अप ओपन झालं, हे कशाचं लक्षण आहे? तर क्लिअरली बुल ट्रॅपचं लक्षण आहे. हे पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. आता मित्रांनो, येणाऱ्या दिवसामध्ये जर बघायचं तर मार्केट ज्या लेवलवरून ब्रेक झालं ना, ही लेवल खूप इम्पॉर्टंट आहे सायकोलॉजिकल दृष्ट्या, पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण का मार्केटमध्ये 4 एप्रिलला जवळपास 345 अंकांचं सेलिंग झालं होतं आणि नेक्स्ट डेला मार्केट जे आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात गॅप डाऊन ओपन झालं. निफ्टी इंडेक्सचा डायरेक्ट ओपन कुठं झाला होता? 21,758च्या आसपास ओपन झाला. पण ओपन झाल्यानंतर लोअर साईडला काय झालं? बाईंग आलं. का बाईंग आलं? तर ह्यामध्ये ETF buying खूप मोठ्या प्रमाणात आहे, म्युच्युअल फंडचं बाईंग खूप मोठ्या प्रमाणात आहे. कारण मार्केट जर तुम्हाला एकाच दिवशी जवळपास 1000-1200 पॉईंट जर डाऊन साईडला मिळत असेल तर गुंतवणूकदार सोडणार आणि हा जो गॅप आहे ना, हा खूप महत्वाचा आहे. पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. आणि आता मित्रांनो, मार्केटला मे बी 10 डेमा, 20 डेमा जे मुव्हिंग ॲव्हरेज आहे निफ्टी इंडेक्सला, या ठिकाणी पहिला रेजिस्टन्स फेस होण्याची शक्यता नाकारत नाही. साधारणतः 22,800 ही लेवल खूप इम्पॉर्टंट असणार आहे, विशेषतः म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर आणि लॉंग टर्म इन्व्हेस्टरच्या दृष्टीनं. मित्रांनो, आता मार्केट तर हायर साईडला गेले, पण या मार्केटमध्ये पॉझिटिव्ह मोमेंटम येत असताना व्हॉल्यूम मध्ये कशा पद्धतीचा बिल्डअप होतो हे तुम्ही काळजीपूर्वक चार्टवर जरा ऑब्झर्व करा. जर या ठिकाणी प्रॉपर व्हॉल्यूम येत नसेल तर डेफिनेटली हा एक जबरदस्त बुल ट्रॅप तुमच्यासाठी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मार्केटवरती ज्यावेळेला बिअरचं कंट्रोल असतं, त्या मार्केटचं वैशिष्ट्य काय असतं माहिती आहे का मित्रांनो? मार्केट ज्या ज्या वेळेला गॅप अप ओपन होतं, हे मार्केट गॅप अप ओपन झाल्यानंतर जर त्या मार्केटमध्ये सेलिंग येत असेल तर ह्याचा अर्थ काय झाला? क्लिअरली या ठिकाणी हा बुल ट्रॅप आहे. आणि आज देखील काय झालं? मार्केट ओपन झालं gap up, gap up opening नंतर 5च मिनिट मार्केट हायर साईडला गेलं. त्यानंतर मार्केटमध्ये वन वे एक फॉल आला आणि त्यानंतर साधारणतः 9:45 10:45च्या आसपास मार्केटनं बॉटम बनवला आणि तिथून एक मार्केटमध्ये रिकव्हरी आली. आणि परत सेकंड हाफमध्ये काय झालं? मार्केटमध्ये सेलिंग आलं आणि फायनली मार्केटनं पहिल्या 5 मिनिटाचा जो हाय तयार केला होता त्याच्या खाली येऊन क्लोजिंग दिली. याचा अर्थ काय आहे? मार्केटमध्ये क्लिअरली एक क्लासिकल एक्झाम्पलचं फॉर्मेशन जे आहे ते या ठिकाणी होताना तुम्हाला क्लिअरली दिसून येतं. हे पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. ह्या लेवलला खूप काळजीपूर्वक तुम्हाला वॉच करावं लागेल. विशेषतः सेन्सेक्सचा जर चार्ट बघितला तर या ठिकाणी क्लिअरली एक लॉंग लेगड डोजीचं फॉर्मेशन तयार झालंय. म्हणजे मार्केट ज्या ठिकाणी ओपन झालं ऑलमोस्ट त्याच ठिकाणी क्लोज होताना दिसून आलंय. मित्रांनो, मार्केटमध्ये जर हा बुल ट्रॅप असेल तर डेफिनेटली मित्रांनो, आजच्या ट्रेडिंग सेशनला एफआयचा जो डेटा येतोय तो काळजीपूर्वक बघावा लागेल. जर एफआयच्या डेटामध्ये जर मोठ्या प्लेअरने आज जर परत सेलिंग केलेलं असेल किंवा म्हणावं इतकं बाईंग केलेलं नसेल, आज मार्केट 2% वरती, म्हणजे कमीत कमी त्यांचं 2,500 ते 3,000 कोटी रुपयांचं बाईंग एफआयचं येणं अपेक्षित आहे. जर ते बाईंग आलं नाही आणि ते जर कुठं 100, 150, 200 कोटीच्या आसपास असेल तर डेफिनेटली मित्रांनो, हायर साईडला अजून एकदा सेलिंग येण्याची रिस्क नाकारत येत नाही. आणि मित्रांनो, ज्यावेळेला काही प्लेअर असतात, काही स्मार्ट प्लेअर असतात, हे काय करतात माहिती आहे का? मार्केटमध्ये जाणून बुजून पॉझिटिव्ह न्यूज सोडतात. जसं की आज एक न्यूज आली होती की बाबा अमेरिका जे आहे ते पुढल्या 90 दिवसासाठी या टॅरिफ्सवर पॉज देणार आहे. आता ह्या न्यूजचं ऑफिशियल कन्फर्मेशन कुठून आलेलं नाही, पण मित्रांनो, अशा न्यूज जर येत असेल ना तर तुम्ही थोडं सावध राहणं गरजेचं आहे. अशा न्यूज जाणून बुजून मार्केटमध्ये प्लॅन केल्या जातात.
यामधून बाईंग इंटरेस्ट तयार केला जातो आणि जे सेलर आहेत ह्या सेलरला हायर साईडला शॉर्ट करायला अजून अपॉर्च्युनिटी जे आहे ते काय होतात, मिळतात. त्यामुळे थोडं कॉन्शियस राहणं खूप गरजेचं आहे पॉझिटिव्ह न्यूजवरती. आणि बघा मित्रांनो, ज्यावेळेला मार्केटमध्ये वन वे फॉल येतो, विशेषतः हा जो मार्केटमध्ये आता डाऊन ट्रेंड सुरू आहे, विशेषतः सेन्सेक्सचा जर विचार केला तर 25 मार्चच्या आसपास मार्केटने एक टॉप बनवला आणि तिथून मार्केटमध्ये कंटिन्यू फॉल आला आणि कालच्या ट्रेडिंग सेशनला प्रचंड मोठं 7 तारखेला गॅप डाऊन ओपनिंग झालं. आता मित्रांनो, इतका मोठा फॉल आल्यानंतर डेफिनेटली काय होतं माहिती आहे का मित्रांनो, मार्केटमध्ये तर लोअर साईडला बाईंग इंटरेस्ट येण्याची रिस्क राहते. त्याचबरोबर मार्केटमध्ये ज्या अग्रेसिव्ह शॉर्ट पोझिशन आहेत ना, त्या थोड्या हलक्या करायचा प्रयत्न केला जातो. मे बी he short covering rally देखील काय असू शकते या ठिकाणी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे मला वाटतं की हा एक बुल ट्रॅप जो आहे तो क्लासिकल बनण्याची रिस्क जी आहे ती नाकारता येत नाही. किंवा बऱ्याच वेळेला लोकांचे जे स्मार्ट प्लेअर असतात, काही रिटेलर असतात, त्यांचे काही ट्रिलिंग स्टॉप लॉस असतात, हे ट्रिलिंग स्टॉप लॉस देखील काय केलं जाईल या ठिकाणी हिट करायचा प्रयत्न केला जाईल. आणि मला वाटतं की उद्याचं ट्रेडिंग सेशन जे आहे ते सर्वात जास्त इम्पॉर्टंट असणार आहे आपल्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं. उद्या खूप इम्पॉर्टंट न्यूज येणार आहे, ते म्हणजे रिझर्व्ह बँक मॉनिटरी पॉलिसी जाहीर करणार आहे. या मॉनिटरी पॉलिसी नंतर जर मार्केट हायर साईडला सस्टेन नाही झालं आणि आज जो मार्केटनं लो तयार केला किंवा आज मार्केटनं जे क्लोजिंग दिलंय याच्या खाली जर उद्या मार्केट क्लोज होत असेल तर डेफिनेटली मित्रांनो परत एकदा सेन्सेक्स जो आहे तो 71,000कडे वगैरे जाण्याचा प्रयत्न करू शकतो. असं एक ओव्हरऑल बुल ट्रॅपचा एक जबरदस्त सिनारिओ या मार्केटमध्ये काय होतोय, तयार होतोय. मित्रांनो, ह्या मार्केटमध्ये कितीही बुल ट्रॅपचा सिनारिओ तयार होऊ द्या, मार्केटवरती कितीही बिअरचं कंट्रोल असू द्या, तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल ना तर मित्रांनो हे जे आज प्राइस आहे आणि आज जो भाव आहे, आज जो मार्केटचा सेंटिमेंट आहे ना, या प्राइसला हा सेंटिमेंट पुढलं 5 वर्ष तुम्हाला मिळणार नाही. भलेही मार्केटमध्ये पुढल्या 8-10 दिवसात महिन्यामध्ये सेलिंग येईल, पण हे जे सध्याचं व्हॅल्युएशन आहे इंडियन इक्विटी मार्केटचं, हे one of the best valuation आहे. As a long term investor तुम्ही असाल तर नक्की मित्रांनो या मार्केटमध्ये तुम्ही अक्युमुलेशन करा, चांगल्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, चांगले म्युच्युअल फंड बाय करा, गोल्ड ETFच्या माध्यमातून तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय करायचा प्रयत्न करा. किंवा या अनुषंगाने तुम्हाला कुठलीही जर मदत लागत असेल तर माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, ज्यावरती मला मेसेज करा किंवा कधीही कॉल करा. धन्यवाद.